नो, आज माझ्या आई बघा, माझ्या आई आज तयार झाली. आईच्या माथ्यावर ना तुळशीचं हे आहे, वृंदावन आहे. आईच्या माथ्यावर बघा, हे दिसते ना, ते लहानपणी त्याला आमच्या आजोबांनी तुळशीचा वृंदावन काढलेला होता, आहे का नाही? तुम तुमच्या आईने कधी काढला असेल काय? तुमच्या आई नाही काढणार का? माझ्या आई कशी आहे, हाता हातावर पण काढलं आहे बघा.
हातावर आहे माझ्या.
आपल्या पहिल्याच्या पिक्चरमध्ये दाखवायचे ना, काहीतरी निशाणी ठेवायचे.
हे बघ.
पहिले आपण चित्रपट बघितलेच असतील.
हा.
कुंभच्या मेळ्यामध्ये कोण हारल्यानंतर, कुठे मेळ्यामध्ये, नाशिकच्या मेळ्यामध्ये कोण हारल्यानंतर, तुम्हारे हाथ पे क्या है, मेरे हाथ पे तुलसी का निशान है. तुम्ही हा डायलॉग तर ऐकलाच असणार ना?
विठ्ठलाचा पण निशाण आहे.
हे बघा, हे विठ्ठल, हे विठ्ठल रुक्माई, हे विठ्ठल आहेत आणि हे रुक्माई आहे.
विठ्ठल. हा. हा.
हे सगळं बघितलं ना, माझ्या आईच्या हातावर पहिल्यापासून काढलेलं आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं असेल तुम्ही मला सांगा कमेंट करून. माझ्या आईने हे सगळं काढलेलं आहे. आणि आज आपले महाराष्ट्र दि महाराष्ट्र दिन आहे, आपल्या महाराष्ट्राचा दिवस आहे. तर सगळ्या मराठी माणसांना आणि मराठी प्रेम करणाऱ्या सगळ्या मराठी जनतेला आणि जे मराठी ऐकतात, ज्यांना मराठी समजते आणि ज्यांना मराठी हिंदी बोलता येते तरी पण त्या लोकांना मराठी समजते, तर सगळ्यांना आमच्याकडून नमस्कार आणि महाराष्ट्र दिनासाठी सगळ्यांना नमस्कार.
हा.
तर आज कामगार दिवस पण आहे.
आणि
आज सगळे कामगारांचा दिवस आहे. आजचा दिवस सगळे मेहनत मजदुरी जे बी करतात, आपले कामं करतात, मेहनत करतात, त्या सगळ्यांसाठी आज दिवस आहे. आज त्यांना पण आमच्याकडून नमस्कार, हार्दिक शुभकामना आहे त्यांना आणि त्यांना नमस्कार.
नमस्कार. हा. हा.
तर आज आज चांगला दिवस आहे. आज सगळा दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी चांगला आहे.
हा.
बेळगावपासून तर आपला महाराष्ट्र पासून सगळ्या मराठी लोकांना आमचा नमस्कार. आणि मद्रासी लोकांना पण, त्यांना मराठी समजते, मराठी समजते, ते लोक मराठी लोकांना प्रेम करतात, मराठी भाषा प्रेम करतात.
हा.
आता अल्लू अर्जुन असून दे, साऊथमध्ये किती लोक आहेत ते त्यांच्या पिक्चरमध्ये मराठी म्हणजे त्यांचे हिरोचे नाव असतात, ते लोक मध्ये मध्ये डबिंग करतात, त्याच्यामध्ये ते मराठीमध्ये डबिंग करतात, त्याच्यामध्ये बोलतात. तर साऊथ इंडस्ट्रीचे पिक्चर पण माझ्या आईला खूप आवडतात. मराठी पिक्चर तर आपले आहे ते बघतातच. तर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ हा बघितला नंतर तुम्हाला कसं वाटला आहे, माझ्या आईच्या हातावरचं निशाण कसे वाटले विठ्ठल रुक्माईंचे, हा माझ्या आईच्या डोक्यावरचा तुळशी वृंदावन कसा वाटला तुम्हाला दिसला असेल की ते लहानपणी काढलेलं, आता म्हातारी झाली म्हणून ते आता दडलेलं आहे. पण ते दडलेलं असलं तरी पण ते आईच्या मनामध्ये आहे ते तुळशी वृंदावन, विठू माऊली, विठू माऊली, आपले विठ्ठल माऊली, रुक्माई मा माऊली यांच्यावर प्रेम आता पण आहे. ती आता ते काय बोलायचं आता ते तुम्हाला आम्ही कामगार दिवसाच्या आणि महाराष्ट्र दिवसाच्या सगळ्यांना शुभकामना. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल.
लाईक करा.
असेच लोकांपर्यंत आमचे व्हिडिओ पाठवा. माझ्या आईला पण लोकांना दिसून दे माझ्या आई किती प्रेमाने तुम्हाला नमस्कार करते. तिला खूप चांगलं वाटतं. तुम्ही तिला काय बोलत नाही, निवत नाही म्हणून तिला खूप वाईट वाटतं की मला कोण म्हातारपणी पण माझ्या कोण कमेंट करत नाही. तर काहीतरी चांगलं बोला तिला. चला नमस्कार.
हा.